स्वामी समर्थांवरील श्रद्धेची अद्भुत कथा. नमस्कार माझ्या प्रिय प्रेक्षक हो, आज आपल्या या भक्तिमय प्रवासात आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पावन चरणांवर एक अत्यंत अद्भुत आणि प्रेरणादायी कथा समर्पित करणार आहोत. ही कथा आहे एका सामान्य पण अफाट भक्ती करणाऱ्या भक्ताची, ज्याचे जीवन कर्जाच्या एका अंधाऱ्या वादळात पूर्णपणे अडकले होते. त्याच्या आयुष्यात दुःखाचे आणि चिंतेचे सावट इतके गडद पसरले होते की त्याला आता जगणेही अशक्य वाटू लागले होते. परंतु माझ्या बाळांनो, हे नेहमी लक्षात ठेवा, जिथे निस्सीम श्रद्धा आहे तिथे आपले स्वामी उभे राहतात आणि जिथे आपले स्वामी उभे ठाकतात तिथे जगातील कोणतेही संकट फार काळ टिकाव धरूच शकत नाही. गणूची कहाणी. एका लहानशा गावात गणू नावाचा एक अगदी साधा, भोळा आणि प्रामाणिक माणूस राहत होता. तो दिवसभर आपल्या कुटुंबासाठी कठोर मेहनत करायचा, तळहातावर घाम गाळायचा. तो जितकी कमाई करायचा तितकी ती त्याच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करायला पुरेशी नसायची. त्याच्या घरात त्याची आई, पत्नी आणि लहान मुले होती. कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी त्याने पोटापाण्यासाठी जे कर्ज घेतले होते ते दिवसेंदिवस वाढतच गेले. परिस्थिती इतकी बिकट झाली होती की गावातील सावकार दररोज गणूच्या घराच्या दारात येऊन मोठ्या हक्काने आणि आवाजाने त्याला टोमणे मारायचा, ओरडायचा. सावकाराच्या शब्दांनी गणूचे मन वेदनांनी पिळवटून जायचे. सावकाराचे शब्द त्याच्या कानात सतत घुमायचे. गण्या, तू माझे पैसे कधी परत करणार आहेस? जर पैसे द्यायची ऐपत नसेल तर हे घर आणि जमीन विकून टाक आणि माझे कर्ज फेडून टाक. अश्रू आणि एकच आधार. रात्रंदिवस गणूला तीव्र चिंता सतावत होती. त्याच्या डोक्यावर कर्जाचे जड ओझे होते. त्याचे डोळे नेहमी अश्रूंनी भरलेले असायचे. त्याला आता भविष्याची कोणतीच आशा दिसत नव्हती. पण बाळांनो, या सर्व गहन दुःखाच्या काळात गणूला एकच मजबूत आधार होता, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. तो दररोज सकाळ आणि संध्याकाळ न चुकता स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावायचा आणि मनोभावे प्रार्थना करायचा. जेव्हा तो आरती ओवाळीतो स्वामी समर्था ही आरती म्हणायचा, तेव्हा त्याचा आवाज कधी दुखाने थरथरायचा तर कधी डोळ्यातून अश्रूंच्या धारा व्हायच्या. तरीही त्याची स्वामींवरील भक्ती आणि निष्ठा कधीही थांबली नाही किंवा डगमगली नाही. हेटाळणी आणि स्वामींचा विश्वास. हळूहळू गावातले लोक गणूची हेटाळणी आणि थट्टा करू लागले. ते त्याला उघडपणे म्हणायचे, अरे गण्या, नुसती आरती करून आणि माळा ओढून काय कर्ज फेडलं जातं का? काहीतरी कामधंदा शोध, काहीतरी युक्ती कर, जुगाड कर. पण गणूचे मन आपल्या स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवून होते. तो कोणाच्याही बोलण्याने डगमगला नाही. त्याला स्वामी समर्थांचे ते वचन पूर्णपणे ठाऊक होते की जेव्हा भक्तावर कितीही मोठे संकट आले तरी तो आपली श्रद्धा सोडत नाही, तेव्हाच मी त्याला उचलून घेतो आणि संकटातून बाहेर काढतो. याच श्रद्धेच्या बळावर गणू शांतपणे आपले दुःख सहन करत राहिला. चमत्कार आणि स्वामींचा कानमंत्र. आणि एक दिवस चमत्कार घडलाच. गणू नेहमीप्रमाणे स्वामींच्या मंदिरात गेला. त्याने दिवा लावला आणि अत्यंत तळमळीने प्रार्थना केली. त्याचे डोळे पुन्हा एकदा भरून आले आणि तो रडत गदगद होऊन स्वामींना म्हणाला, वजा स्वामी, आता माझ्याकडून हे दुःख सहन होत नाहीये. सावकार रोज माझ्या दारात उभा राहतो. माझ्या घरच्यांना खायला द्यायला माझ्याकडे काही नाही. मला या कर्जातून मुक्त करा स्वामी, अन्यथा माझं हे आयुष्य व्यर्थ आहे. गणूची ही तळमळ ऐकून जणू काही मंदिरातील मूर्ती क्षणभर उजळल्यासारखी गणूला वाटली. आणि त्याचवेळी एक आवाज त्याच्या कानात स्पष्टपणे घुमला, वजा वजा कर्जातून मुक्त व्हायचंय ना माझ्या बाळा? मग तू फक्त दोन गोष्टी कर. पहिली वजा, माझ्यावरची श्रद्धा कधीही सोडू नकोस आणि माझे नामस्मरण करत राहा. आणि दुसरी वजा, जे काही थोडे तुझ्याकडे आहे त्यातून एखाद्या गरजू किंवा गरीब व्यक्तीला निस्वार्थ मनाने मदत कर. स्वामींच्या या अलौकिक शब्दांनी गणूच्या अंगावर रोमांच उभे राहिले. त्याने त्याच दिवशी निश्चित केले, वजा आता जे काही होईल ते होईल, पण मी स्वामी समर्थांचे नामस्मरण कधीही थांबवणार नाही. त्याने रोजची आरती आणि नामजप पूर्वीपेक्षाही अधिक निष्ठेने सुरू ठेवला. त्याचबरोबर त्याने स्वतः उपाशी राहूनही गावातल्या एखाद्या भुकेल्या मुलाला किंवा गरजूंना प्रेमाने भाकरी दिली. कृपाशीर्वाद आणि कर्जातून मुक्ती. अचानक काही दिवसांनी गावातल्या एका मोठ्या आणि प्रतिष्ठित व्यापाऱ्याला गणूच्या मेहनतीची आणि प्रामाणिकपणाची जाणीव झाली. त्या व्यापाऱ्याने त्वरित गणूला आपल्या कामावर नोकरी दिली. हळूहळू गणूची कमाई वाढू लागली. त्याने दिवसेंदिवस थोडे थोडे करून सावकाराचे पैसे परत करायला सुरुवात केली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सावकाराचाही स्वभाव अचानक बदलू लागला. सावकारच गणूला म्हणाला, वजा गणू, तू इतका प्रामाणिक आणि कष्टाळू आहेस की मला आता तुला त्रास द्यायचा नाही. तू मला जेवढे पैसे दिले आहेस तेवढे पुरे आहेत आणि बाकीचे तुझे कर्ज मी माफ करतो. सावकाराचे हे शब्द ऐकून गणूचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. त्याला पूर्णपणे कळून चुकले होते की हा काही सामान्य चमत्कार नाहीये, हा तर साक्षात श्री स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद आहे. शेवटचा संदेश. माझ्या मित्रांनो, कर्जातून किंवा कोणत्या संकटातून मुक्त होणे हे केवळ पैशाने किंवा भौतिक गोष्टींनी शक्य होत नाही. त्यासाठी लागते खोलवरची श्रद्धा, नियमित नामस्मरण आणि आपल्या कर्मातील प्रामाणिकपणा. स्वामी समर्थ आपल्याला आजही तेच सांगतात, वजाबाळांनो, तुम्ही फक्त माझे नाव घ्या, माझी भक्ती करा, मी आहे ना तुमच्या पाठीशी, घाबरू नका. आजही जो कोणी आपल्या स्वामींची भक्ती मनापासून आणि निस्सीम करतो त्याचे संकट कितीही मोठे असले तरी ते निश्चितपणे वितळून जाते. आवाहन: जर ही कथा तुमच्या मनाला खोलवर स्पर्शून गेली असेल आणि जर तुम्हालाही मनापासून वाटत असेल की श्री स्वामी समर्थ आपल्याला आपल्या प्रत्येक संकटातून नक्कीच बाहेर काढू शकतात, तर कृपया या व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा अनेक भक्तिमय कथा आणि प्रेरणादायी अनुभव आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. शेवटी फक्त एकच वाक्य पुन्हा एकदा लक्षात ठेवा, कर्जातून मुक्त व्हायचं ना माझ्या बाळा, तर श्रद्धा ठेव, नामस्मरण कर आणि श्री स्वामी समर्थ म्हणतायत, भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी.